नमस्कार, मी कल्पिता राणे तुमच्या सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Sakhi Diaries मनापासून स्वागत करते. थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की राणे आस्वाद असं काहीतरी नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलेले आहे. तर मला बऱ्याच दिवसांपासून तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करायची होती, पण काही कारणास्तव व्हिडिओ बनवता आलेली नव्हती, त्यामुळे ही गोष्ट शेअर करायला थोडा उशीर झालेला आहे. पण असो, तरीसुद्धा ही आनंदाची गोष्ट जी आहे ती मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते आहे. जानेवारी 2024 म्हणजे जानेवारी 2024ला मी आपलं जे राणे एक्वेरियम शॉप आहे हे थोडं शिफ्ट केलेलं आहे. आहे गिरीजमध्येच, पण आधी ते जे हनुमान मंदिरच्या ऑपोजिट साईडला होतं ते आता थोडंसं भंडाराळीमध्ये आतमध्ये शिफ्ट झालेलं आहे. राणे एक्वेरियम काही कारणास्तव एक दीड वर्षासाठी मला गॅप घ्यायचा आहे, त्यामुळे मी शॉप तर शिफ्ट केला आहे. शॉपमध्ये मी स्टॉक क्लिअरन्ससाठी तिकडे आत्ताही उपस्थित आहे आणि त्यासोबत मी एप्रिल 2024 पासून नवीन एक छोटासा उद्योग तिकडे चालू केलेला आहे. तोच आपला उद्योग आहे राणे आस्वाद. तर जी लोकं मला पर्सनली ओळखतात त्यांना माहितीच आहे की बऱ्याच वर्षांपासून आमचं वसई स्टेशनला कॅन्टीन होतं आणि त्याचबरोबर माझी आई जेवणाच्या ऑर्डर्स घ्यायची, कॅटरिंग चालवायची. त्याचबरोबर माझंही 2022 to 2023 हॉस्पिटलमध्ये कॅन्टीन सर्व्हिस होती. त्यामुळे एकांतर आम्हाला या जेवण बनवून आणि ते लोकांना खाऊ घालण्यामध्ये खूप जास्त रस आहे. आणि आता शॉपमध्ये आपण स्टॉक क्लिअरन्स तर ठेवलेला आहे, पण आपला जो एवढा वेळ आहे तो एम्प्टी जातोय, त्यामुळे काहीतरी त्यामध्ये करायचं म्हणून आम्ही हे राणे आस्वादचं एक छोटासा सेटअप तिथे स्टार्ट केलेला आहे आणि रिस्पॉन्स खरंच खूप छान आहे. माझा जो एम्प्टी वेळ जात होता तो कुठेतरी मला युटिलाइज करायचा होता, तर स्टॉक क्लिअरन्ससोबतच तिकडे आपला वेळ छान जावा म्हणून आम्ही एप्रिल 2024 पासून तिकडे राणे आस्वाद हा छोटासा उद्योग चालू केलेला आहे. 1 एप्रिलपासून मी तिथे चायनीज भेळचा उपक्रम चालू केला होता आणि त्याला खूप छान प्रतिसाद सुद्धा मिळाला. मग साधारण 10-12 दिवस गेले आणि लोकांची वडापावसाठी मांग होती, त्यामुळे आम्ही पण विचार केला की आपल्याला वेळ तर युटिलाइज करायचा आहे आणि आपल्या अगदी जवळचं आणि आवडीचं हे काम आहे, तर आपण हे करूयात. जोपर्यंत आपण शॉप तिकडे आहे तोपर्यंत आपण हे कार्य तिकडे कंटिन्यू ठेवूयात, असं माझं आणि आईचं ठरलं. आणि आम्ही तिथे चायनीज भेळसोबत वडापाव, मंचुरियन, त्यानंतर बटाटा कांद्याची भजी, पालकची भजी, इतर सगळे जे काही खाद्यपदार्थ आहेत ते चालू केलेले आहेत. तर या नवीन कामाची माहिती तर मी तुम्हाला सगळ्यांना दिलेलीच आहे. आमच्या या राणे आस्वादमध्ये कशा पद्धतीने नाश्त्याचे प्रकार बनले जातात, म्हणजे वडापाव कसा बनला जातो, हायजीन खूप महत्त्वाचं असतं. आणि पहिल्यापासून माझ्या आईचं एकच म्हणणं आहे की दोन पैसे कमी मिळाले चालतील, पण खाद्यपदार्थ हे A1 क्वालिटीचं, A1 दर्जाचंच लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. जसं आपण घरी बनवताना अगदी चांगल्यातलं सामान यूज करून सगळे खाद्यपदार्थ बनवतो, त्याच पद्धतीने आपल्याला कॅन्टीन सर्व्हिस चालवताना सुद्धा त्याच पद्धतीने द्यायचं आहे, कारण इतर लोकंसुद्धा ते खाद्यपदार्थ कन्झ्युम करणार आहेत. त्यामुळे A1 दर्जाचंच खाद्यपदार्थ लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे असं मत ठेवणाऱ्या माझ्या आईने हे किचन कसं सांभाळते हे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे.
सर्वप्रथम रोजची स्वच्छ धुवून घेतलेली आपली ही कढई आणि रोजचं एक फ्रेश ऑइलचं पॅकेट यामध्ये सोडलं जातं. इथे आम्ही सनफ्लॉवर ऑइलमध्येच वडे तळतो, तर हे सनफ्लॉवरचं ऑइल इथे एम्प्टी करून घेत आहे. सर्व पदार्थ रोजच्या फ्रेश तेलामध्येच फ्राय केले जातात आणि इथे प्रॉपर चण्याचंच बेसन घेतलेलं आहे. बाजारात दोन प्रकारचे बेसन येतात, चणा व वाटाणा. तर आपण इथे चण्याचंच बेसन घेतलेलं आहे आणि इथे आई वडे सोडून घेत आहे. आणि आम्ही वडे जे आहेत ते गरमागरम ऑर्डरप्रमाणेच काढून देतो, खूप असे काढून ठेवत नाही, गरम गरम ऑर्डरप्रमाणे कस्टमरला सर्व करतो. तर इथे आपण अशा पद्धतीने मस्तपैकी फ्रेश तेलामध्ये छान असे बटाटे वडे फ्राय करून घेत आहोत. आणि हा आमचा रुटीनच आहे, रोज रात्री जाण्याआधी व्यवस्थित सगळी भांडी धुवून त्यानंतर सकाळी पुन्हा एकदा पाण्यातून काढून घेतो आणि मग छान असं फ्रेश तेलामध्ये हे असे पदार्थ फ्राय करून घेतो. जसं मी आधीही म्हटलं की हायजीन खूप इम्पॉर्टंट आहे, तर त्यासाठी आपण इथे जे तेल आहे ते रोजचं चेंज करतो आणि पाम तेलामध्ये न तळता सूर्यफुलाच्या तेलाचाच वापर केला जातो. तर इथे आपले वडे काढून झालेले आहेत. आता इथे काही लोकांना लागतात तळलेल्या मिरच्या, तर इथे मिरच्या तळून घेत आहे. तर हे पहा, इथे मस्तपैकी फ्रेश अशा हिरव्यागार मिरच्या तेलामध्ये आपण फ्राय करून घेत आहोत. तर इथे मिरच्यासुद्धा फ्राय करून झालेल्या आहेत आणि आपले बटाटे वडेसुद्धा फ्राय होऊन तयार आहेत. तर तुम्ही पाहू शकतात की इथे एक्सेस ऑइल जे काही बटाटा वड्यावरचं असतं ते निघून जाण्यासाठी व्यवस्थित असे टिश्यू पेपरमध्ये बटाटे वडे जे आहेत ते काढले जातात. आता या ठिकाणी आई बनवत आहे कांदा भजी. सर्व पदार्थांचं मिक्सिंग फ्रेशली तयार केलं जातं, कुठलेही पदार्थ आदल्या दिवशीचे यामध्ये वापरले जात नाहीत. हायजीन मेंटेन करण्यासाठी प्रत्येक पदार्थ फ्रेशली तयार होतो. आणि हे पहा, इथे मिरचीवरती मस्तपैकी असं मीठ पेरून घेतलेलं आहे आणि इथे या ठिकाणी आपले कांदा भजीसुद्धा आता तयार होत चाललेले आहे.
तर या ठिकाणी झालेली आहे मस्तपैकी कुरकुरीत आपली कांदा भजी गरम गरम तयार आणि यासोबतच आता आपण बटाटा भजी सोडून घेत आहोत. फक्त कांदा आणि बटाटा नाही तर मेथी भजी, पालक भजीसुद्धा काढली जाते. ज्या दिवशी भाज्या अवेलेबल असतील त्या दिवशी त्या भजीसुद्धा अवेलेबल करून दिल्या जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या अगदी फ्रेश फ्रेश आणि गरमागरम तुम्हाला सर्व केल्या जातात. याच पद्धतीने चायनीजची मांग आजकाल जास्त असते. इथे गोबी मंचुरियन, ज्याला बरेचसे जण चायनीज पकोडा म्हणतात, तर इथे आपण हे गोबी मंचुरियन काढून घेत आहोत. आता हे व्हेज मंचुरियन जे आपण काढतोय ह्याची एक खासियत आहे की बऱ्याच ठिकाणी काय होतं, हे जे पीठ आहे खूप क्वांटिटीमध्ये लोकं करून ठेवतात आणि तेच जर सकाळच्या टायमामध्ये नाही विकलं गेलं तर संध्याकाळी विकतात. तर असं प्लीज करू नये. तुम्ही जरी घरी खायला बनवतायत तरीसुद्धा दुपारचं उरलेलं पीठ ठेवून संध्याकाळी वापरू नका, पीठ आंबून जातं आणि हेल्थसाठी हे अजिबात चांगलं नाही आहे. चायनीज आयटम जे आहेत ते खूप काळ ठेवून आणि आपल्याला खायचे नसतात, बऱ्याचदा तुम्ही देखील ऐकलं असेल. त्यामुळे आम्ही सुद्धा दुकानात काढण्यासाठी मोजकंच पिठाचं कालवण तयार करून आणि मग थोडे थोडेच हे चायनीज मंचुरियन जे आहेत ते तयार करून घेतो, जेणेकरून कस्टमरला फ्रेश मंचुरियन तर मिळतातच, प्लस ते त्यांच्या हेल्थसाठी सुद्धा हानिकारक नसतात. इतकंच नाही तर यासाठी लागणारा शेजवानचा सॉससुद्धा आम्ही घरीच तयार करतो. तर शेजवानचा सॉससुद्धा आपला घरी तयार झालेला आहे आणि त्यासोबत चायनीज भेळसुद्धा आम्ही इथेच बनवतो. आणि अतिशय फ्रेशली कोबी कापूनच, अगदी कोबी कापून ठेवत नाही तर फ्रेशली फ्रेशली कापूनच आपण ही मस्तपैकी चटपटीत आणि छान अशी शेजवानच्या जायक्याने भरलेली ही चायनीज भेळ तयार करतो. तर अशा पद्धतीने आमच्याकडे ही चायनीज भेळ तयार होते आणि ह्याची किंमत मात्र फक्त 10 रुपये आहे. सो या चायनीज भेळ आणि मंचुरियनसाठी लागणारा शेजवानचा सॉससुद्धा डेली बेसिसवरती तयार होतो, खूप जास्त क्वांटिटीमध्ये तयार केला जात नाही. अशा पद्धतीने हे थोडे आयटम्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर इथे आहेत व्हेज मंचुरियन, कांदा भजी, बटाटा भजी, बटाटा वडा आणि चायनीज भेळ. आणि या सर्वाचा आस्वाद घेण्यासाठी एकदा राणे आस्वादला भेट द्या.
ते मला यंग जनरेशनला खरंच एक मेसेज देवाचा वाटतोय, म्हणजे की तुम्हाला जर एखादी गोष्ट करायची आहे तर कुठेतरी स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स स्वतःवरती असणं खूप महत्त्वाचं आहे. Because तुम्ही तुमची मेहनत करायची आहे आणि ऑफकोर्स लक हा एक पार्ट आहेच, पण प्रत्येक वेळेला सगळं आपण लक आणि नशिबावर सोडून नाही चालत. जर तुम्हाला काहीतरी युनिक, काहीतरी नवीन करायचंय, स्वतःचं करायचंय, तर प्लीज मागे राहू नका. ॲटलिस्ट पुढे येऊन एकदा ट्राय करा, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि त्या कामाची सुरुवात करा. तुम्ही तुमची मेहनत करा, बाकी सगळं देणारा तो बसलेला आहे. व्यवस्थित अगदी मनात हे गाठ बांधून ठेवायचे की हे काम मला करायचं आहे आणि मला कॉन्फिडन्स आहे की मी करू शकते, त्यामुळे मी हा सेटअप स्टार्ट करते. आणि जरी कधी सेट हा म्हणजे जे काही तुम्ही बिझनेस स्टार्ट करता ते पुढे जाऊन समजा त्याच्यामध्ये तुम्हाला फेलियर भेटलं तरी it's okay, तुम्हाला काहीतरी नवीन त्यातून शिकायला मिळालं. कारण failure are the stepping stones to success. तर हे प्लीज लक्षात ठेवा. आणि यंग जनरेशनला खरंच सांगायचं की जर तुम्हाला एस्पेशली जर तुम्ही महाराष्ट्रीयन आहात आणि तुम्हाला जर उद्योग करायचे तर नक्की पुढे या आणि नक्की छोट्याशा एका उद्योगापासून स्टार्टअप ट्राय करा. थोडासा एक्सपिरियन्स भेटेल तुम्हाला. त्यानंतर तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स स्वतःवर किती आहे त्यावरती इतर सगळ्या गोष्टी अवलंबून राहणार आहे. तुम्ही कितपर्यंत ह्या सगळ्यामध्ये ना एक पेशन्स ठेवतात हे पण खूप महत्त्वाचं आहे. गेले काही वर्ष मी माझ्याच घरच्या कामांमध्ये व्यस्त आहे, म्हणजे मी असंच बिझनेस कॅरी ऑन करते. तर बऱ्याचदा मलाही असं लोकांनी म्हटलं, अरे तू ग्रॅज्युएट आहे, एखादा चांगला जॉब बघ, तू हे असं दुकान वगैरे का सांभाळते? तर मला एकच त्या सगळ्यांना मेसेज द्यायचा आहे की प्रत्येकाने जॉबच केला पाहिजे असं काही नाही आहे. जर आपल्याला वाटतं की आपल्याला बिझनेस करायचा आहे तर आपण एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे. आणि मेहनत तर तुम्हाला दोन्हीकडे करायची आहे. जर तुम्ही जॉबला जाताय तरी सुद्धा तुम्हाला तुमची मेहनत करायचीच आहे. मग तीच मेहनत तुम्ही तुमच्या कामामध्ये जर युटिलाइज केली तर काय हरकत आहे. आणि मी याच मताची आहे, इतरांकडे कामाला राहून 12 तास मेहनत जी करायची आहे तीच मेहनत मी माझ्या कामामध्ये माझ्या सोयीनुसार अगदी छान पद्धतीने करते. आणि मला अजिबात या गोष्टीचं वाईट नाही वाटत आहे की अरे मी ग्रॅज्युएट आहे आणि तरी मी एक दुकान सांभाळते. आणि आता तर बरेच जण म्हणतील अरे वडापाव. मला ह्या सगळ्या गोष्टींचा काही फरक पडत नाही, because या सगळ्या गोष्टीत काम करण्यामध्ये जी मला मानसिक आनंद मिळतो ना तो मला जॉब करून मिळाला नसता. त्यामुळे मी याच कामांमध्ये कंटिन्यू करते. तसं तुम्हाला जर कधी वाटत असेल की तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर तुम्ही एकदा हा ट्राय तरी करा की व्यवसाय कसा असतो. आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की नाही तुम्हाला नाही जमत आहे तर तुम्ही जॉबकडे वळू शकतात. पण माझं म्हटलं तर माझं मन इथेच रमतं. मला असंच वाटतं की कोणाकडेही कामाला लागून आपल्याला जी मेहनत करायची तीच मेहनत आपण आपल्या कामात करून आणि आपण वर येऊ शकतो. तर हे माझं मत होतं. प्रत्येकाला पटेलच असं नाही, पटलं तर नक्की घ्या, नाही पटलं तर सोडून द्या.
सो आमचा हा राणे आस्वादचा चालू केलेला उद्योग तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा. शॉपचा डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. बल्क क्वांटिटीमध्ये ऑर्डर्ससुद्धा एक्सेप्ट केल्या जातात, त्यामुळे तुम्हाला जर कधी ऑर्डर्स प्लेस करायचे असतील तर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत bye bye.
Thanks for watching my video and do subscribe to my channel.